आणि आता दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा आपण घेणार आहोत. कल्याणच्या नांदिवली परिसरातील खासगी रुग्णालयातील रिसेप्शनिस्ट तरुणीला तरुणाकडनं बेदम मारहाण. डॉक्टरकडे एम आर बसले, तुम्ही जरा थांबा असं तरुणी बोलल्यानंतर मारहाण. मानपाडा पोलीस स्थानकात गुन्हा दाखल. कल्याणमधील रुग्णालयात रिसेप्शनिस्ट तरुणीला मारहाण. डोंबिवली मानपाडा पोलीस पीडित मुलीच्या घरी दाखल. बंद दाराआड पीडित मुलीची पोलिसांकडून चौकशी सुरू. कल्याणमधील रिसेप्शनिस्ट मारहाण प्रकरणी मनसे नेते अविनाश जाधव घेणार तरुणीच्या कुटुंबियांची भेट. आता मनसे मैदानात उतरल्यानं वाद उफाळण्याची शक्यता. पैशाचा आमिष दाखवत धर्मांतरासाठी दबाव. सोलापुरातील कथित फादर विरोधात गुन्हा दाखल. सोलापुरातल्या धर्मांतरासाठी दबाव टाकणाऱ्या फादरवर गुन्हा दाखल. तुमचे देव शैतान आहेत, त्यांना पाण्यात टाका असा सुरू होता प्रचार. तर धर्मांतरासाठी दहा हजार रुपये देण्याचा आमिषही दिल्याचा आरोप. हनी ट्रॅप प्रकरणामुळे चर्चेत असलेल्या प्रफुल्ल लोढा विरोधात पुण्याचा बावधन पोलिसात बलात्काराचा गुन्हा दाखल. छत्तीस वर्षीय महिलेच्या नवऱ्याला नोकरी लावण्याचा आमिष दाखवून शारीरिक शोषण केल्याचा आरोप. महिलेवर बलात्काराच्या आरोपाखाली प्रफुल्ल लोढाला पिंपरी चिंचवड पोलीस अटक करणार. बावधन पोलीस ठाण्यात सतरा जुलैला लोढाच्या विरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल. ठाकरेंच्या शिवसेनेचा अहिल्यानगर शहर प्रमुख किरण काळेंविरोधात बलात्काराचा गुन्हा. पोलिसांनी काळेंना घेतलं ताब्यात. एकवीस वर्षीय महिलेने केलेल्या तक्रारीनंतर गुन्हा दाखल. खासदार भुमरेंचा ड्रायव्हर जावेद शेखला आयकरची नोटीस. हैदराबादच्या सालरजा सालारजंगांकडून मिळालेल्या जमिनी प्रकरणी नोटीस. चौकशीसाठी शेख यांनी आणखी वेळ मागितल्याची माहिती. आठ जुलैच्या चौकशीला राहिले होते गैरहजर. बाबा सिद्दीकी यांच्या हत्या प्रकरणामध्ये अटकेत असलेल्या दोन आरोपींचा जामीन सत्र न्यायालयाने फेटाळला. दोन्ही आरोपींचे सहआरोपींशी जवळचे संबंध असल्याचा सरकारी पक्षाचा दावा. बीडमधील महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणाच्या तपासासाठी स्थानिक गुन्हे शाखेकडून विशेष पथकाची नियुक्ती. या पथकामध्ये एकूण नऊ अधिकाऱ्यांचा समावेश. या प्रकरणात आतापर्यंत आठ तपास अधिकारी बदलण्यात आले आहेत. बीडच्या गेवराईमध्ये शाळेत दारू पिताना मुख्याध्यापकाला पालकांनी रंगेहात पकडलं. घटनेचा व्हिडिओ समोर. गटशिक्षण अधिकाऱ्यांकडून चौकशी करून अहवाल सादर करण्याच्या सूचना. पुण्याच्या बुधवार पेठेमध्ये अवैधरित्या वास्तव्य करून वेश्या व्यवसाय करणाऱ्या तेरा बांगलादेशी महिलांवर कारवाई. बांगलादेशात पाठवण्याची प्रक्रिया सुरू. अकोल्याच्या उच्चभ्रू वस्तीत वेश्या व्यवसाय सुरू असल्याचं उघड. पाच तरुणांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. तीन तरुणी, दोन महिलांची सुटका. परभणीतील संस्थाचालक दाम्पत्याला बारा दिवसांनंतर पोलिसांनी घेतलं ताब्यात. शाळेतल्या फीजवरून मुलीच्या पालकाला केली होती मारहाण. मारहाणीनंतर पालक जगन्नाथ हेंडगेंचा मृत्यू. तुळजापूरमध्ये बेपत्ता झालेल्या महिलेची गळा दाबून हत्या. महिलेच्या गळ्यातल्या दागिन्यांची चोरी करून हत्या झाल्याचं उघड.
सांगलीच्या वाळवामधील बागणीमध्ये जुगार अड्ड्यावर पोलिसांचा छापा. कारवाईत एकोणचाळीस जणांना अटक, एकावन्न लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. नागपूर ग्रामीण पोलिसांच्या अवैध दारू व्यावसायिकांवर कठोर कारवाई. एक हजार नऊशे लिटर मोहफुलाची दारू आणि त्यासाठी लागलेलं रसायन केलं नष्ट. कारवाईत आठ पुरुष, सात महिला आरोपींना अटक. पालघरमध्ये गांजा विक्रीसाठी आलेल्या दोघांना तलासरी पोलिसांनी केली अटक. सेहेचाळीस हजार रुपयांचा गांजा जप्त. पालघरच्या कासा येथील किराणा दुकानावर चोरट्यांचा डल्ला. हजारोंची रोकड लंपास. घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. दुचाकी चोरणाऱ्या सराईत गुन्हेगारांना पुण्यातनं अटक. रोजच्या वापरासाठी आरोपी करत होते शहरातल्या विविध ठिकाणाहून दुचाकींची चोरी. दोन हजार सहा साखळी स्फोटांबाबत हायकोर्टाच्या निकालाला राज्य सरकारचं सर्वोच्च न्यायालयात आव्हान. तातडीची सुनावणी मागणी मान्य करत सुप्रीम कोर्टाकडून सुनावणीसाठी चोवीस जुलैची तारीख. नागपूर विमानतळ उडवून देण्याचा धमकीचा मेल. विमानतळ व्यवस्थापनाला निनावी ईमेलद्वारे धमकी. पोलिसांकडून विमानतळ परिसरामध्ये चेकिंग. विलेपार्ले जैन मंदिर प्रकरणी निर्दोष ठरलेले सहाय्यक आयुक्तांना अखेर नियमित बढती. अनधिकृत बांधकाम पाडल्यामुळे काही अधिकाऱ्यांची बढती थांबवण्यात आलेली. मराठी पाट्या न लावणाऱ्या दुकानदारांना मुंबई पालिकेची नोटीस. शहरातील तीन हजार चाळीस दुकानदारांना नोटीस देत कारवाईचा इशारा. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर दुकानं आणि आस्थापनांवर मराठी पाट्या लावणं बंधनकारक. स्वच्छता रँकिंगमध्ये नागपूरचा सत्तावीसावा क्रमांक. नागपूर महापालिका खडबडून जागी. घरोघरी जाऊन कचरा संकलन करणाऱ्या वाहनांची पाहणी. विशेष पथक स्थापन. एमएचटी सीईटीच्या गुणवत्ता यादीत घोटाळा असल्याचा पालक आणि विद्यार्थ्यांचा आरोप. दहावी बारावीच्या परीक्षेत कमी गुण असलेल्या विद्यार्थ्यांना सीईटीमध्ये जास्त गुण, पैसे घेऊन विद्यार्थ्यांनी यादीत प्रवेश केल्याचा आरोप. राज्यभरातील परिचारिकांच्या संपामुळे ससून रुग्णालयातल्या अनेक सेवा खोळंबल्या. संपामुळे नियोजित शस्त्रक्रिया लांबणीवर. प्रशासनाने खासगी वैद्यकीय महाविद्यालयांमधील परिचारिका उपलब्ध करून देण्याची मागणी. या होत्या वेगवान घडामोडी आणि आता आणखी काही बातम्या. ऑनलाईन खरेदी करणाऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. e-commerce वेबसाईट्सवर अनेकदा फसवे प्रकार घडत असतात. नामांकित कंपन्यांच्या ॲपवर देखील अनेकदा अंतिम टप्प्यात चेकआउट करताना अनेक प्रकारची शुल्क लावली जातात. एखादी वस्तू ग्राहकाची परवानगी न घेता कार्टमध्ये टाकली जाते. हे सगळे प्रकार आता बंद होणार आहेत, कारण केंद्रीय ग्राहक संरक्षण मंत्रालयाने सर्व e-commerce कंपन्यांना फसवे किंवा आभासी प्रकार बंद करण्याचे आदेश दिले आहेत. यासाठी तीन महिन्यांचा वेळ देण्यात आला आणि तीन महिन्यानंतर या कंपन्यांना सरकारला प्रतिज्ञापत्र देणं हे आता बंधनकारक असणार आहे. आता पुन्हा एकदा आणखी काही घडामोडींचा सुपरफास्ट आढावा घेऊया. नालासोपाऱ्याच्या कळंब समुद्र किनाऱ्यावर संशयास्पद कंटेनर, मालवाहतूक जहाजामधनं पडला असल्याचा अंदाज.
ठाण्यातील घोडबंदर रोडवर खड्ड्यांमुळे गेल्या सहा महिन्यात सतरा जणांनी गमावला जीव. त्यामुळे खड्डे लवकर न बुजवल्यास अधिकाऱ्यांना खड्ड्यात गाडू, मनसे नेते अविनाश जाधवांचा इशारा. नाशिकच्या चौक मंडई परिसरात जुना वाडा कोसळल्यानं दहा ते पंधरा वाहनांचं नुकसान. अनेक दिवसांपासून वाडा बंद असल्यानं कोणतीही जीवितहानी नाही, पण धोकादायक वाड्यांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर. छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर उपविभागीय अधिकारी कार्यालयात दोन गटात जोरदार हाणामारी, जमिनीच्या वादातनं हाणामारी झाल्याची माहिती. डोंबिवलीतील टाटा पॉवरजवळ वृद्ध व्यक्ती दारूच्या नशेत चेंबरच्या बाजूला पडल्याचं सीसीटीव्ही समोर. वृद्ध चेंबरमध्ये पडून त्याचा मृत्यू झाल्याचं वृत्त समोर आलेलं. ठाण्याहून घोडबंदरच्या दिशेने जाणाऱ्या मालवाहतूक ट्रकचा अपघात, ट्रकमधल्या दोघांचाही जागीच मृत्यू. छत्रपती संभाजीनगरमध्ये पुत्राकडून वाहनाची तोडफोड, कारला ओव्हरटेक करण्याच्या वादात अरेरावी करत केली वाहनाची तोडफोड. सातारा परिसरातल्या पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. छत्रपती संभाजीनगरमध्ये करोडी नाक्याजवळील पुलाखाली आढळला उद्योजकाचा मृतदेह. पत्नीला तासाभरात घरी पोहोचतो असं फोन करून सांगितल्यावर काही तासातच आढळला मृतदेह. अपघात की घातपात, शोध सुरू. नाशिकच्या मारुळ परिसरात अल्पवयीन मुलीची रागाच्या भरात हार्पिक घेऊन आत्महत्या. आई वडिलांनी डान्स क्लासला न पाठवल्याने केली आत्महत्या. सांगली बस स्थानकात एका व्यक्तीने दोन बसवर दगडफेक करत बसच्या काचा फोडल्या. यामुळे प्रवाशांमध्ये गोंधळाचं वातावरण. संबंधित व्यक्ती माथेफिरू असल्यानं त्याच्याविरोधात कोणतीही कारवाई नाही. नंदुरबारमध्ये चालकाचं नियंत्रण सुटलं, कार थेट मंदिरात शिरली. मंदिरात खेळत असलेली तेरा वर्षीय मुलगी अपघातात गंभीर जखमी. कार चालक पोलिसांच्या ताब्यात. ठाण्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्ताने एकत्र बॅनर झळकला. नागपुरात झळकले अजित पवारांच्या वाढदिवसाचे बॅनर. पूर्वेचा उगवता सूर्य असा बॅनरवर आशय. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष आणि प्रदेश प्रवक्ते प्रशांत पवार यांनी लावले बॅनर. ठाण्याच्या मुंब्र्यातल्या आंबेडकरी चळवळीतील नागरिकांचं आंदोलन. मंत्री माणिकराव कोकाटे, आमदार गोपीचंद पडळकर, सूरज चव्हाण यांच्यावर शेतकरी वेशभूषेत पोतराजप्रमाणे आसूड उभारत राजीनाम्याची केली मागणी. चंद्रपूरच्या रामबाग मैदानात वृक्षतोडीच्या विरोधात नागरिकांचं आंदोलन. नव्या जिल्हा परिषद इमारत बांधकामासाठी प्रशासनाने या मैदानाची जागा निवडत शंभर वृक्षांची कत्तल केली. याच्या निषेधार्थ वृक्षारोपण करत आंदोलन. मुंबई अहमदाबाद महामार्गावर अज्ञात वाहनाच्या धडकेत सहा जनावरांचा मृत्यू, तीन जखमी. तलासरीच्या दापचारी इथली घटना. भटक्या जनावरांचा बंदोबस्त करण्याची चालकांची मागणी. नाशिकमध्ये राज्य परिवहन महामंडळाला तीन कोटी तीन लाखांचं उत्पन्न. आषाढी वारीत एक लाख चौतीस हजार भाविकांचा एसटीने पंढरपूर प्रवास. जुलैमध्ये दोनशे सव्वीस बसच्या तब्बल एक हजार सहाशे सत्याहत्तर फेऱ्या पूर्ण. अकोल्याच्या बाळापूर तालुक्यातल्या पारस परिसरात मुसळधार पाऊस. पारस गावाला नदीचं स्वरूप. शेतीमध्ये साचलं पाणी. संसारोपयोगी साहित्याचं नुकसान. अकोल्याच्या बाळापूरमध्ये ओढ्याला आलेल्या पुरामुळे बाळापूर शेगाव वाहतूक बंद. शेगाव अकोट मार्गावरील मन नदीला आलेल्या पुरामुळे वळण मार्ग पाण्याखाली.
बुलढाण्याच्या लोणार तालुक्यात मुसळधार पाऊस. पावसाने पांगरा डोळे गावात पुन्हा शिरलं शेतीतलं पाणी. अनेक नागरिकांच्या घरात पाणी, घरातल्या साहित्याचं नुकसान. बुलढाण्याच्या लोणार तालुक्यातील हिरवड गावाला पुराच्या पाण्याचा वेढा. नदी नाले ओढ्याचं पाणी एकाच्या घरात शिरल्यानं नुकसान. वाशिमच्या मंगरुळपीर तालुक्यातील कंझरा गावासह शेलू बाजार परिसरातील ढगफुटी सदृश पाऊस. पावसाने शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली. कंझरा ते पिंपरी खुर्द गावांचा संपर्क तुटला. मुसळधार पावसाने वैनगंगा नदीला पूर. वाशिमच्या रिसोड तालुक्यातील शेलू खडसे आणि वाकद भागात नदीकाठच्या भागात पूरस्थिती. नदीकाठच्या शेतीचंही पुराच्या पाण्याने नुकसान. जालन्याच्या परतूर तालुक्यातील अंगलगाव आणि परिसरात ढगफुटी सदृश पाऊस. कसुरा नदीला पूर. अनेक शेतकऱ्यांच्या शेत जमिनी पाण्याखाली. परभणीच्या सेलू तालुक्यात जोरदार पावसाची हजेरी. नदी नाल्यांना पूर. वालूर मोरेगाव, वालूर सेलू दोन्ही रस्ते बंद. कोल्हापूरच्या राधानगरी तालुक्यातील कुडुत्री ते करंजफेण मार्गावर असलेल्या भोगावती नदीपात्रात भरधाव कार कोसळली. चालकाचं गाडीवरचं नियंत्रण सुटल्यानं अपघात. जीवितहानी नाही. मुसळधार पावसाने हिंगोलीच्या बन आणि बर्डा या दोन गावात शिवारामध्ये पूर. परिसरात महादेवाच्या मंदिरालाही पुराचा वेढा. एका पुजाऱ्यासह अन्य दोघे मंदिरात अडकले. हिंगोलीमध्ये ओढ्याला पूर आल्यानं महादेव मंदिरात अडकलेल्या तिघांची ग्रामस्थांनी केली सुटका. दोरीच्या साहाय्याने गावकऱ्यांनी तिघांना पुराच्या पाण्यातनं काढलं बाहेर. मुसळधार पावसाने हिंगोलीच्या सेनगाव ते साखरा महामार्गावरची वाहतूक बंद. पुराचं पाणी रस्त्यावरून वाहत असल्यानं सतरा गावांचा संपर्क तुटला. पुलाचं काम सुरू असल्यानं बांधलेला पर्यायी रस्ताही वाहून गेलाय. अकोला आणि बुलढाणा जिल्ह्याला जोडणाऱ्या शेगाव अकोट राज्य महामार्गावरची वाहतूक ठप्प. पावसाने मन नदीच्या पुलावरून पाणी वाहत असल्यानं वाहतूक ठप्प. मुसळधार पावसाने बुलढाण्याच्या लोणार तालुक्यातील टिटवी, कुंडफळ, बोरखेडी, गुंधा हे लघु प्रकल्प शंभर टक्के भरले. नदी आणि ओढ्याकाठच्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याच्या प्रशासनाच्या सूचना. बीडच्या माजलगावात कोथाळा गावच्या सरस्वती नदीला पूर. जनजीवन विस्कळीत. कोथाळा आणि सिरसाळा गावचा संपर्क तुटला. खरीप हंगामातील पिकांना फायदा. जालना जिल्ह्यातील परतूर आणि मंठा तालुक्यातील सहा महसूल मंडळात अतिवृष्टीची नोंद. तळणी मंडळात सर्वाधिक एकशे अठ्ठेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद. पिकं पाण्याखाली. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यांना पुढील चोवीस तासांसाठी पावसाचा orange alert. सातारा आणि कोल्हापुरातही घाटभागात पावसाचा अंदाज. जिल्हा प्रशासनाला सतर्क राहण्याच्या सूचना. रायगडमधील पेण आणि अलिबाग तालुक्यात मुसळधार पावसाची हजेरी. पुढील पाच दिवस रायगड जिल्ह्याला orange alert. पालघरमध्ये पावसाची संततधार. हवामान खात्याकडून पावसाचा येलो अलर्ट जारी. घाटमाथ्यावरील शेतकऱ्यांची रोप लावणी सुरू. शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण. पंढरपूरमध्ये जोरदार पावसाची हजेरी. गेल्या दोन दिवसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पाऊस पडल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. गोंदिया जिल्ह्यात मुसळधार पाऊस. अचानक झालेल्या पावसामुळे धान उत्पादक शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण.
भंडारा जिल्ह्यात मुसळधार पावसाची हजेरी. अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर पावसामुळे वातावरणामध्ये गारवा. बुलढाण्याच्या खामगाव तालुक्यातला मन प्रकल्प ऐंशी टक्के भरला. धरणाचे पाच पैकी दोन दरवाजे पाच सेंटीमीटरने उघडले. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. अकोल्यामधल्या तेल्हारा तालुक्यात लेंडी नाल्याला आलेल्या पुरात वाहून गेल्याने एका सतरा वर्षीय मुलाचा मृत्यू. पुलावरील पाण्याचा अंदाज न आल्याने दुचाकीसह पाण्यात वाहून गेल्यानं झाला मृत्यू. या होत्या वेगवान घडामोडी आणि आता आणखी.